राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रंगारंग स्टोरीला जाण्याआधी 2 मिनटं वेळ द्या. बऱ्याच जणांच्या तक्रारी येतात की आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये नोटिफिकेशन येत नाही किंवा व्हिडिओ का तुम्ही टाकत नाही. आपण रोज व्हिडिओ टाकतोय, पण all notification button click subscribe केलं तुम्ही, पण ते क्लिक करा म्हणजे व्हिडिओ तुम्हाला येईल. आणि समजा नाहीच आला बा, यांनी लई ताकद लावली वरून अज्ञात शक्तीनी, तर रोज सर्च करून बघा, यूट्यूबला सर्च करून बघा. हां, पण बघा. दुसरी गोष्ट, पोलीस आयुक्त कार्यालय नवी मुंबई यांच्याकडून परवा दिवशी काही जागा सुटल्यात पोरांनी. हां, तुमचं कष्ट वायाला जाणार नाही. आई बागलामुखीचं नाव घ्या आणि फाईट द्या. गुगलला त्यांच्या साईटवर जाऊन जागा कोणत्या सांगतो तुम्हाला, जागा निघाल्यात. पहिली गोष्ट, शिपाई 445 जागा आहेत. चालक, शिपाई चालक ह्या 82 जागा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँडमन ह्या 6 जागा आहेत. त्याचं नशीब आहे, त्याचं तिथं काम होणारच आहे. मी तुमच्याबरोबर आहे, करा प्रयत्न. आता ही सरकारी नोकरी आता काय करता आहे ती, आता कसं होतं बघा लोकांची मानसिकता. सरकारी रुग्णालयात उपचार नको, सरकारी शाळेत पोरांना शिक्षण नको, पण पोरीला नवरा मात्र सरकारी पाहिजे. आपल्या डोक्याच्या बाहेर जायला लागला या समाजाचा विषय. मानसिकता बघा ना, जाऊ ना बरोबर. दुसरी गोष्ट, मा बगलामुखीला रोज 6-7 6-7 आपले सबस्क्रायबर जात्या. बऱ्याच जणांचं आता ही स्वार्थन पैसा लाच ही काय कुठं सुटलेलं नाही. कुठं जातो मी जगाच्या पाठी? हा, तुझ्यापाशी जे ते माझ्यापाशी ते, अशी लोक आहेत. थोडंसं त्यांची कुचंबना होते कशी की लोक इथून इथं जायचे, चलत जाईना 5 मिनिटात, द्या 10 रुपये 20 रुपये, नाही ठरवलं तर द्या 50 रुपये, टाका टाकी. रूम मिळायला प्रॉब्लेम येतोय. तरी पंडितचं 2चा कार्यक्रम मी राबवलाय बरोबर. रवी शर्माला सुद्धा चर्चा झाली आणि त्यांनी त्यांच्याकडून झालेली चूक मान्य केली. चुकून काय पिली सरसो वगैरे संपली होती, त्यांनी सुद्धा करेक्ट कार्यक्रम चांगला करायला सुरुवात केली. आता ध्यानात ठेवा, माझं बोलणं झालेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना अनुभव येतोय, ज्या लोकांच्या आयुष्यात चमत्कार करतोय, अडलेलं नडलेलं जीवनात असलेलं दुःख कमी होतंय आईच्या आशीर्वादाने, आपण तुम्ही आम्ही किरकोळ आहे हा, तर त्यांनी कृपया कमेंटमध्ये जाऊन आलेला अनुभव शेअर करावा. किंवा चांगला आला वाईट आला, वाईट आला तरी का सांगा मला, किंवा माझी कॉन्टॅक्ट करा. का होतं, ज्याचा प्रपंच खरं अडचणीत आहे, जे फक्त दिवस जीवन जगत नाही, जीवन काढतोय बळ एक एक दिवस, त्यांच्या दुःखाव तुम्हाला जर फुंकर मारता आली ना, त्याच्यासारखं पुण्य नाही, ध्यानात ठेवा. हा, तुम्ही कमेंट करा, लोकांना फरक पडन, लोकांना ज्यांना चांगले दाखवलेले चमत्कार त्यांना कमेंट करायला काय हरकत आहे. हा, आपल्या दिल्याने वाढते, ध्यानात ठेवा, आणि पुण्यकर्म आहे. हा, जे का रंजले गांजले त्यासे मनी जो आपोले, तोची साधू ओळखावा आणि देव ते त्याची जाणावा, ह्या उक्तीप्रमाणे झाला. हा, नाही तर सगळं जगातलं सगळं सुख मलाच पाहिजे आणि गप गप बसायचं नाही. हे चांगलं ते वाटीत राहा. विषय तिथपर्यंत संपला. आता जाऊ आपल्या स्टोरीकडं. हरियाणा आणि हरियाणा राज्यातील भिवानी गावे हंसा तालुक्यात त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. घटना थोडी विचित्र स्वरूपाची असली तरी घटने पाठीमागचं कारण लक्षात घ्या आणि काय काय केल्यावर काय काय होतंय हे बी लक्षात घ्या. नवऱ्याचा बायकोला स्पर्श हा काय नवीन नसतो. एक बायको आपल्या नवऱ्याच्या सगळ्या खोडी जाणून असते आणि नवरा सुद्धा बायकोच्या खोडी जाणून असते. म्हणजे एवढं जवळचं नातं आहे. पण याच्यात जर तिसऱ्या माणसाने एंट्री केली तर काय होतंय आपण बघू. या भिवानी गावामध्ये प्रतीक नावाचा नवरा आहे आणि तो ई रिक्षा चालवतो. गरीब कुटुंब. ई रिक्षा म्हणजे इलेक्ट्रॉनिक रिक्षा. त्या भागात सगळं तिकडे जे म्हणजे तसल्याच रिक्षा आहेत. तुमचं दिल्ली असन, हरियाणा, नोएडा, उत्तर प्रदेश, आपण तर प्रयागराजला पाहिलं, वृंदावनला पाहिलं, मथुरेला पाहिलं, सगळे ई रिक्षा, पेट्रोल डिझेल काय नाही. हे काय त्यांची सरकारी सुविधा असेल ती हप्त्यावर लवकर उपलब्ध होत असतात. पण सगळे ई रिक्षा ते चालवायचा. काय 400, 500, 600, 700 हे जमलेले पैसे घरी न आणता त्यातले 200-300 कट व्हायचे ऑटोमॅटिक. कसे व्हायचे? फक्त 90 दे रे, आज लय आदळापट झाली, तेवढं झालं जरा मस्त वाटलं. नाही नाही, आता फक्त 90च दे, लय मस्त. क्वार्टर हाणून घरी येणारा गडी येऊन द्या. 7 वर्षाचा सोन्यासारखा मुलगा आहे आणि बायकोचं नाव आहे रवीना. आता आपल्याकडच्या स्त्रियांचं महाराष्ट्रातल्या राहणीमान आणि तिथलचं राहणीमान यात फरक आहे. तुम्हाला सांगतो, आपल्याकडे स्त्रियांचं वैशिष्ट्य असं आहे, सोनं पाहिजे. हां, ती पदर बिदर तर ती गेला उडत, त्याचा काही विषय राहिला नाही. वार बिगर वाऱ्याचा पदर उडून गेला. हा, मग उडून द्यावा पदर, मी म्हणतो. ब्लाऊज असे की पट्टी नुसती इथं, आख माग मोकळंच, पुढं मोकळं. आणि मग ते ब्लाऊज काही एका पीसमध्ये काय दोन होतात का काय कोणाला माहिती, काय कळत नाही लोकांचं. बरं होऊन द्या समजा नवरा दारव धरलेला इकडं, हा असंच हे असं ते तसं, क्याव क्याव चाव चाव, लय अवघड. माझं काही वेगळं नाही, तुमच्यासारखं. विषय असा आहे की हे राहणीमान तिथलं राहणीमान तुम्हाला सांगतो. श्रीकृष्ण गोकुळ वृंदावन मथुरा हा जो परिसर, ही तिथं श्रीकृष्णाचं वास्तव्य होतं. राधिका राधा हिची जी वेशभूषा होती, घागरा असेल, एकदम बरजरी साडीचा, ते साडी नेसायची पद्धत पण वेगळी. त्याच्यानंतर पदर इथं नाही तर पदर डायरेक्ट नाकापर्यंत.
जास्त फेमस आळिंबी कलरची, आळिंबीच म्हणते सॉरी, डाळिंबी कलरची लिपस्टिक, एकदम लाल गर्द ओठ आणला, पावडर, ज्वेलरी कसली ती नाही का 100-50 रुपयात मिळते तसली, फुलं जुबं काय ओरिजिनल सोनं 2 मणी सुद्धा नाहीत कुठं, लक्षात घ्या. सगळं असं असे राधिके टाईप नटायचं, अशा प्रकारच्या तिच्या स्त्रिया राहत्यात. हा, घराच्या आतच काही बाहेर किंवा काही कसे प्रवासात दिसतात. त्यांची दिसण्याकडे जर पाहिलं गेलं तर सगळ्या स्त्रिया 65, 70, 80, 85 टक्क्यातल्या सौंदर्याचं माप तुम्हाला सांगतो, एकदम नाकशार, पिवळ्या गोऱ्या, पांढऱ्या गोऱ्या. हा लय, हा मी तुम्हाला म्हणलं ना तिकडून MP ओलांडलं ना, MP दी सुंदर स्त्रिया, तशा प्रकारची ही सुंदर स्त्री, एकदम नाजूक साजूक बांधा, लांब सडक नाक तिचं. हा बाई नाकात थटा असावा बा कधी पण, नाकाचा दांडाच पाहिजे. संतती चांगली होती ना पुढं. हा, त्याच्यानंतर आखीव रेखीव डोळे, आणि त्याच्यात पण ते बोवाय बोवाय कोरायचं आता लय निघालंय तुम्हाला सांग. काही घरीच खात्यात तिकडं काय लय थोडी स्वस्त आहे आपल्यापेक्षा, पैसा कमी आहे. चांगली पावडर बिवडर थापायची, देखण्यावर राहायची मस्त. 7 वर्षाचा मुलगा, बाईने मोबाईल मागितला, मोबाईल आणून दिला. मग ती रमायला लागली, इकडं बघ तिकडं बघ, काय बघत असेल बिचार, तिची त्याला माहिती, तिच्या आवडीनुसार, प्रत्येकाची आवड वेगळी असते. झालं, एवढं करून थांबलं नाही. आला कोरोना, नंतर कोरोना पिरियड तुम्हाला माहिती, आपापला जीव वाचवला सगळ्यांनी, काही कोणालाही प्रॉब्लेम नाही. पण ह्या कोरोना पिरियडमध्ये तिला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, ती काय माहिती आहे का, काही होऊन द्या पण ह्या ज्या रील्स बनवणाऱ्या बाया आहेत ते असं कर असं कर, गाणं लाव, कुठं काय पड, कुठं काय एखादं उचलवर कपडा खालचा, काही काही दाखवू शकत. तुम्हाला माहिती आहे काय काय दाखवतात, बगलाच दाखव, काही कर, असे करतात. तिने बघितलं, म्हणले आपण भाऊ आपल्याला रील स्टार तर बनायचे, पण ह्याच्यात कुठल्या कॅटेगरीत बसतोय बा, ती घागरा बिगरा साडी बिडीवर उचलायचं आपल्याला काय जमणार नाही. पण माझ्याकडं सुंदर स्पेस आहे, फेस आहे, आणि त्याच्याला त्या चेहऱ्याला रंगरंगोटी केली, अजून थोडा सुंदर होईल. आणि त्याच्यामध्ये यूट्यूबमध्ये एक फंक्शन आहे, त्या यूट्यूबमध्ये म्हणण्यापेक्षा तुमच्या कॅमेऱ्यामध्ये मोबाईलमध्ये फिल्टर लावायचा, 20 रुपये 30 रुपये त्याचा चार्ज असतो. तुम्ही तर एकदम हिरोईन वनीच बाबा, तुम्ही तर एकदम हिरोच, हा एकदम देखना हिरो, त्याच्यावर असा प्लेन मस्त नाही का सगळा फिल्टरचं काम असतं ते. हां, तुम्ही तमाशा बघितला का तमाशा रात्रीचा? हां, यात्रेला बघा तमाशा रात्रीच्या किती देखण्या पांढऱ्या शिपीत त्या बाया नाचत असतात, नाचत्यात नाचतात आणि त्यांच्याच सकाळच्या पारी ठेवा बुवा, त्यांना लय आवडलं. अरे आपली बायको काय बरोबर नाही, किती देखणी आहे, काय म्हणतो तमाशा तमाशा, तम म्हणजे वाईट आशा, तमाशा, अरे किती देखणी. आणि सकाळच्या बारी हाजऱ्याला जा, हाजऱ्याला गेलं, अरे अरे अरे, फार वाटोळं झालं बघ, हे तर काळ्या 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 भांगार आहेत बा. ते मेकअपची कमाल असती, वरून पिवळी फ्लड लाईट असती, त्याच्यामुळे हे दिसतं तुम्हाला. काउंटर, तुम्ही कपड्या दुकानात गेला का, काउंटरवर काउंटरचा कलर बघा, ही दुनिया कशी जाणून घ्या तुम्ही. काउंटरचा कलर असा असतो की त्याच्या कुठलीही वस्तू ठेवली, वरची लाईट बघा, त्याच्यात तो कपडा जास्त खुलून दिसतो. It is a strategy, it is a tendency of business. मला सुद्धा इंग्रजी कवा कवा येतं. ही ही आपण हां बऱ्याच वेळा ते कपडा गाडीत बसताना नंतर बाहेर जायला तिकडं तर लय चमकत होता, पण थोडं वेगळंच आहे बरं का, असंच असतं. ह्या बाईनी ते इतका नाद लागला, म्हणले आपल्या ID काढायची, केला चॅनल, यूट्यूब चॅनल चालू केला, इंस्टाला लगेच रोज व्हिडिओ झालं चालू. नवऱ्याच्या दारूमध्ये प्रगती होत होती. संध्याकाळी जिजत झुंजत झुंजत घरी येत होता. बाईच्या इंस्टाच्या रोजच्या रील्समध्ये गुंतली त्याच्यात ती. आता गुंतली की गुंतली एकदा त्यांना ठेवा की हे असं ते तसं, कोणते रील्स घेऊ, ह्या बाईने हे रील्स चांगली केली, मग हे मला जमन, हे गाणं लावते लावून. <coughs> ह्या दुनियामध्ये एक चीज कायम विकली जाते आणि भविष्य अनंत काळामध्ये विकली जात होती, पुढेही विकली जाईल, आता पण विकली जाते. चमडी, चमडी के दिवाना एक कोट्यधीश, कोट्याने दिवाने आहेत, अध्यात्माचे दिवाने आहेत ना, हे लाखात आहेत. लगेच फॉलोअर्स दुनिया. आता इथं आजकालची नवीन तरुण पिढी तुंबलेली पोरं आमकं तमकं फेस बघायला त्यांना आवडते ती, ती आवड आहे, ती मेंदू आहे, ते रसायन आहे, ती वासना आहे, ते पंप्स आहेत, ते साजेन तो माझे. केली सुरुवात बघायला. हा लगेच फॉलोअर्स वाढायला लागले काना काना, थोडेफार लोक ओळखायला लागले, हा छान बनवता. लोक फक्त लाकडं टाकून डोसून देतात, अजून बाडका उडून देतात, एक नंबर असं तसं. सुरुवातीला काही नावं ठेवायची, मला नाही नावं ठेवत मी. पहिल्या स्टार्टला जर उसा तिकडे तिकडे बघा, आमच्या जर शूटिंगला बसलो ना, रस्त्याने येणार जाणार आईला काही येड लागलं बघ, बिघडलं ते येडच आहे. मग आता जरा मला चार लोक ओळखायला लागली, नाही नाही बरं ती करते ते बरोबर आहे बरं का, हा आता बघा ना कांद्याचं वाटोळं लागलं झालं आपलं, ते चांगले आहे बा असे म्हणतात, म्हणजे मतपरिवर्तन होतं. <coughs> ह्या घटनेमध्ये ती रील्स बिल्स आमकं एक फॉलोअर्स होता तिचा, फॉलोअर्सचं नाव आहे सुरेश कुमावत. हा डेली 2-2 4-4 कमेंट ठासून गडी आणि प्रोत्साहन द्यायचा, you R beautiful आणि आमकन तमकन, आप माता की तरह दिखती हो, दुनिया की तरह.
एवढं चावी हाणायचं की थोडीशी नट डिली झाली हिची. याला फक्त एक लक्षात आलं की हा आपला फॉलोअर्स आहे आणि आपल्याला तिने एकदा रिस्पॉन्स दिला त्याला की thank you असं तसं, फॉलोअर्स आहे आपला म्हणलं, काय करता काय नाही. म्हणला मी फोटोग्राफर आहे, काही खरा होता खोटा कोणाला माहिती, मला अँगल चांगला कळतो, मला शूट चांगलं करता येतं, मला प्रकाशाच्या विरुद्ध कुठल्या विरुद्ध दिशेने कॅमेरा चालला पाहिजे सगळं याचं मला नॉलेज आहे सगळं. आणि तुमच्याबरोबर मॅडम काम करण्याची संधी मिळली ना, मला रुपया नको, काय रुपया घेईन तो. त्याला तिथं सौंदर्याने बुरळ पाडली होती त्या सुरेश कुमावतला. आणि मग हिथं आपला कार्यक्रम कसा असतो बायांचा तुम्हाला माहिती आहे, तोंडापुढं आहे तीच बघणार, पण त्याच्या पलीकडे काय कोणी विचार करत नाही आणि ते केला पाहिजे. तुम्ही पुढं ट्रक चालली दामाने, तुम्ही जोरात चाललाय, ट्रकला ओव्हरटेक करून तुम्ही फक्त पुढं गाडी आहे का ती बघणार. 70% अपघात ओव्हरटेकिंगमुळे झालेले आहेत. पुढं गाडी आहे का बघणार आणि मग डायरेक्ट वळवणार की दाबायला ओव्हरटेक करायचा प्रयत्न करणार. अख्खी चुकी. आपण चाललेल्या ट्रकच्या पुढं जर एखादी गाडी असेल दमानी चाललेली किंवा काय, तर ती गाडी ड्रायव्हरला सिग्नल न देता काय ना, ती गाडीला ट्रक डायरेक्ट हे करतो आणि तुम्ही डायरेक्ट काट्यात खड्ड्यात बिड्यात ओकेच. नुसती पुढची गाडी नाही तर ट्रकच्या पुढे एखादी गाडी घ्यायचा सुद्धा अंदाज घ्यायचा, हा असा विषय असतो. तसं या घटनेमध्ये या बाईने काय अंदाज घेतला नाही, कोण कसा काय, त्याला बोलून घेतला घरी, चांगल्याच भावने, त्यात काय वाद नाही. पोरगा ते थंबनेलमध्ये बघा ओरिजिनल फोटो आहे दोघांची, एकदम चिकना चुपडा. हा, आणि मग त्यांनी काय करायचं, भाभीजी मॅडमजी असं म्हणायचं, ही पोस्ट पाहिजे. कॅमेरा दिला त्याच्या हातात. आधी कॅमेरा कोण पकडायचा माहिती आहे का? नवरा. ती बी सकाळचाच पकडायचा, संध्याकाळी त्याला कॅमेरा हलायचा, कारण गाडी लेजिम खेळायची इकडून तिकडं तिकडून तिकडं. हा, ही प्रत्येक जो कॅमेरा नवऱ्याचा कॅमेरा आला प्रियकराच्या हातात, ठोक्याच्या हातात, असं म्हणा हरकत नाही. मग त्याने काय करायचं, त्याचा गैरवापर करायला चालू केला. अशी पोच पाहिजे, बेंबी थोडी उघडी पाहिजे, किंवा ह्या पोचमध्ये तुम्ही असा हात केला की साडी साईडला गेली पाहिजे, बेंबी दिसली पाहिजे. It is act. ही दुनिया आहे, हे अँगल आहे, हे लोकांना असं आवडेल तसं आवडेल. कुठून कसा फिरायला लागला कॅमेरा हिला मिळाला, ती जरा हुशारच होतं ते प्रतीक. मग हाताला स्पर्श झाला, कापसावानी मऊ मऊ हात हाताला लागले, खुश झाला गडी, हा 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 एक नंबर.
पोटाला स्पर्श व्हायला लागला. ध्यानात ठेवा, आजही कंपनीत काम करणाऱ्या महिला असून द्यात कुठेही, पुरुष हा बरेचसेच पुरुष वासनांध पुरुष स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात आणि स्त्रीला ती भगवती, तिला वरून शक्ती मिळाली. चांगल्या स्त्रियांबद्दल बोलतोय मी, तिला touch, bad touch, good touch लहानपणाचा जो सोडून आता सुद्धा कळतो, नजर सुद्धा कळते. मनातल्या मनात ती असा शब्द ते लोकांना कळतच नाही. काय आता ही कलियुग आहे, काय सांगू तुम्हाला. ही अशा प्रकारे ही बाईचं त्यांनी पटावली. मग बाहेर आउटडोअरला जाणं, ते धबधबा, आता इथं कसं पाणी चाललंय नॅचरल, तसं तिथं बी बाग कुठं काय लोकेशन असतं, त्या लोकेशनच्या नावाखाली बाहेर गेले, तिथून लॉजला गेले, कंडोम सकट गेले. त्याचं थोडं दापात साठलेलं होतं, ते इकडं जायला लागलं, जातच लोकांची वावरं वाढ गेलं तर ही काय तर आहे, जा गेलंच. आता बानगड अशी झाली, हे अनैतिक संबंध चालू झाले, रंगारंग कार्यक्रम चालू झाला, पण नवरा जे होता त्याला चूक इथून, आयुष्याच्या प्रपंचाची चूक तिथून झाली. आपली बायको सोडून त्यांनी दारू जवळ केली ती संध्याकाळची. आणि बऱ्याच जणांचा विषय प्रॉब्लेम असा आहे की दिवसभर त्यांना देणं सुद्धा होत नाही, पण दिवस मावळला बेचैनी वाढते. त्या आतमधल्या सेल्स अल्कोहोल मागत असतात, ते म्हणतात नुसते येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, नसलं पैसे तर उसणं पासणं, जोडीदार फोन, आमकं तमकं, घरातलं काहीच नसेल तर धान्य वीक येऊन दे, पंत्या वीक येऊन दे, खंडोबाची ड्युटी पितळाची विकून लोक दारू प्यायचे. तुम्हाला खरं सांगू, आमच्या इथं आपल्या भागात, आमच्या भागात सारा एक विशिष्ट समाज आहे, तो हातभट्टी कसं निघतो, बिचारे काय तसे विकत नाहीत, हप्ता बिप्ता देऊन विकते, त्यांना कोणतंच जगून देतो कलियुगात, ते बी विकतात. ही दुनियाच अशी आहे, खरं सांगतो तुम्हाला काही. आणि ह्याला संध्याकाळी यांनी दारूऐवजी जायचं बाबा, एखाद दिवशी काहीतरी पोराला घेऊन जायचं, एखाद दिवशी गजरं घेऊन जायचं, बायको घरी, तिने हसून स्माईल करायचं दिवसभर, त्याचा कष्ट विसरून जावं. म्हणजे असं असं मला लय वाटतं, असं लोकांचं आहे, लोकांचं जीवन तसं. बायको त्याचं स्वागत करावं आणि जेवता जेवता ह्यानी पहिला घास तिला बरावा, काय हरकत आहे, काय आपलीच बायको लोकांची आहे का? प्रेमाने वागावं, प्रेमाने बोलावं, बायको बी सॉफ्ट कॉर्नर येते, मनाचं मनाशी नातं जुळतं. संध्याकाळी खड्ड्यात झोपावं, माहिती आहे ना खड्डा सांगितलं आता म्या, हां, बायकोच्या कुशीत निवांत झोपून जावं दुसऱ्या दिवसासाठी, दुसऱ्या दिवसासाठी, तिसऱ्या दिवसासाठी, चौथ्या दिवसासाठी. हे असं जीवन. ही तिकडून डोसून आल्या हो, इकडं हो तिकडं हो, लिजिम आला, बायांना नाही आवडत दारू प्यायलेलं, गिळा खा, काय पडले उताने उठले डायरेक्ट सकाळ, नाही तर रातच्या 12-1 वाजता मोतायचे असं आल्यावर, अशी लोक वागत आहेत. ध्यानात ठेवा, त्या बायकोचा जितका तुम्ही दुर्लक्ष करता, तुमची बायको तुमच्यासाठी कायदेशीर असू शकते, तुमची बायको तुम्हाला आवडत नसून द्या, ती बायको ऐश्वर्यापेक्षा सुंदर असू शकते एका ठोक्यासाठी.
ती ऑल टाईम टाईटमध्ये OTTचाच गडी असतो आणि तो काय करतो, सगळ्या कलांचा आविष्कार तिथं, सगळ्या तुमच्या जे काही त्याचं फोरप्ले, पुरुषाला एक गोष्ट गरजेची आहे बरं का येणं, इथून पुढं जे लग्न करतील भविष्यात त्यांना फोरप्लेची कला आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. काय झाल्यावर काय होतंय, काय झाल्यावर काय होतंय हे कळलंच पाहिजे. पुढची कुटुंब जर तुटायची नसती, आता लग्न बरीचशी मोडतात, लग्न संस्था संपणार आहे म्हणा, पण मोडणार आहेत लग्न. त्यावेळेस मनाशी मनाचं जो नातं जोडण्यास सक्सेस होईल त्याचाच विवाह टिकल पुढं भविष्यात जाऊन. हा, ह्या घटनेमध्ये हा रंगारंग कार्यक्रम यांचा चालू झाला. हा जो प्रतीक होता त्यांनी त्याची बायको ते रवीना त्याला समजून सांगितलं, असं काय करू नको, तसं काय करू नको, दोन दोन दिवस फिरतीन, हॉटेलला राहतीन, असं करतीन तसं करतीन. <coughs> शेतकऱ्याचं वारं माहिती आहे का तुम्हाला? शेतकऱ्याने बारा देतो बघा, आणि ते बारा त्यांनी किती तुंबावलट खोऱ्यानी खरडू खरडू चार बोत मातीवर चढून द्या, शेतकऱ्याला चांगलं माहिती आहे. सुरुवातीला ती 5,000 टन बारीक एवढंसं थोडं 4-2 थेंब अशी जातात, पण ती 4-2 वाहणार थेंब माती वगळत वगळत आख बागदाड पाडून भारत फुटून जी भिजलेली आहे तीच भिजून जात पाणी वाड्याला, जी कोरड आहे ती भिजतच नाही. 12 फुटायच्या आधी दक्षता घेतली पाहिजे. 12 फुटल्यावर आटपू शकत नाही. बाई आटपणाच, बाई म्हणली नाही नाही, आता ते सवय लागली व्यसन त्याला, आता ते आटपणा आटपणा आटपणा. मग यांनी अजून 90 तिकडं वाढवली आणि 4-2 फटके हिला द्यायला सुरुवात केली. आता ही बिगर दाव्याचं जनावर आहे, ही कोणाच्याने हे ना याला लेकरू कळाला, याला प्रपंच कळाला, आणि नवऱ्याची चूक आहेच नाही याच्यात, कुठलाही गुन्हा काय सहज घडत नाही. हिने ठोक्याला सांगितलं याचा कार्यक्रमच करेक्ट करून टाकू आपण. तो म्हणला मी सदैव तयार आहे, तुझ्या गुबगुबीत मऊ देहासाठी मी 20 वर्ष राहायला सुद्धा तयार आहे. हे डोक्यात येत नाही लोकांच्या, त्यांना वाटतं मी आम्ही म्हणजे सापडणारच नाही असं थोडंच आहे. त्यांनी सपोर्ट केला, दोघांचं संगनमत झालं. तारीख उजाडली 29 मार्च 2025. या दिवशी गुंगीचं औषध संध्याकाळी देऊन, याला काही लई गरज नव्हती, याला फक्त त्या दारूच्या नशेत त्या औषध देऊन लुडकोस काय नाही, बरेचसे मुत्तेत पॅन्टीत सुद्धा कुठेही सुद्धा यांना सवड राहत नाही. त्याच्यातच कुठलाही रक्त निघू नये म्हणून गळा आवळून त्या दोघांनी नवरा मारला बा. मुलगा जागा होऊ नये म्हणून 2 दिवस मुलगा आईकडे पाठवला होता, 7 वर्षाचा मुलगा होता. मोटरसायकलवर हा चालवायला रगीत चादरीत गुंडाळला. म्हणजे मी म्हणलं ती टायट दिलं ते बरोबरच, ठोक्या लुगड्यात आणि नवरा चादरीत, त्याला चादरीत गोल गुंडाळला, मधी ठेवला, माग बसली बाई. चला कुणाचं टेक्निक वेगळं, त्यांना वाटलं अशी तुंबलेला काळा झरणा नाला असतो सांडपाण्याचा, त्याच्यात टाकून देऊ, मग ती सडून जाईन तिकडं. बॉडी एक्सपोज करणे किंवा बॉडीची विल्हेवाट लावणे हा एक वेगळा भाग आहे, ध्यानात ठेवा. टाकलं तिथं ओम नावाचा टॅटू त्याच्या अंगावर होता. ती वास बी सडायला लागल्यावर मानवी देह, मानवी विचार जेवढे वाईट आहेत तेवढेच त्याचा देह कुजल्यानंतर सडल्यानंतर सुद्धा वाईट आहे, ध्यानात ठेवा. भयंकर दुर्गंधी. पोलीस डिपार्टमेंट यांना ते विषय माहीत असतो, पोलीस पाटील, कारण त्यांनी ते बॉडी त्यांचा कामाचा भाग येतो. बॉडीला पहा शवविच्छेदनवाले, आरोग्य विभाग, त्यांना माहीत असतं, सवय असते, त्यामुळे ते फिनेल बिनेल तीव्र औषध वापरले जातात. एवढ्या वासाने लोक तर जाम झाली. पोलीस आलं, हंसा पोलीस स्टेशनच्या अंतर्गतलं पथक तिथं आलं, त्यांनी बॉडी बाहेर काढली, ओम नावाचा टॅटू सगळीकडे केलं. 25 तारखेला आपलं 29 मार्च या दिवशी घडलेली घटना त्यांनी सगळीकडे सांगितलं. 2 दिवसांनी त्याच्या आईवडिलांच्याकडून लागाना फोन, रिपोर्ट जुळलं, ते ओम नावाच्या नावाने त्यांनी ते ओळखलं. सगळा डाटा काढला, मोबाईल अमकं तमकं ह्याचा सगळ्यांचा डाटा बरंच काही सांगून जातो. पण गरिबाचं गुत्तही चांगलं, हा, पण मोठ्याचा डाटा कधी काय नाही. आता खासदार बिजदार हे जर कोण सापडले असते ना, ह्यांचं कधी काय होणार नाही. <coughs> भलं तर भलं तो डाटा गायब कराय बसल्यात, पॉवरफुल पर्सन म्हणतात त्याला. हा, कायदा फक्त आपल्यासाठी. हा, दोन्ही अटक, दोन्हीचा कार्यक्रम असा करेक्ट झाला. हत्या झाली कशामुळं? नवऱ्याने पहिल्यांदा दारूला जवळ केलं, नंबर 1. त्याच्यामुळं मी काय सांगत असतो, लग्न, पैसा, नोकरी हे जितकं तुम्ही महत्वाचं म्हणता ना, लग्न करून आलेली बायको ही टिकवणं सुद्धा एक मोठी कला आहे, आर्ट आहे. आणि त्याच्यात फेल होता नाही. फेल जर झाला तर एक तर तुमचा तरी जीव जाणार, नाही तर बायको सोडून जाणार. उशी घेऊन झोपणे, डोक्याला ताणच नाही बुवा, उशी डायरेक्ट. हे होऊन देऊ नका. या जगामध्ये तुमच्या सकट सगळ्याला जगण्याचा अधिकार आहे, सगळ्याला प्रतिकूल परिस्थितीत जगता यायला हवं, ध्यानात ठेवा. हत्तीला घर नाही, हत्तीला घर नाही. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, गारा पडत्यात, झाडाखाली उभं राहून तो विषय काढतो, की त्याला देवान दिली. तसं तुम्हाला सगळं असून हे जर नीट नसेल तर तुम्ही या जगातून संपल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.